अबू आझमी औरंगजेबाची एवढी स्तुती करण्याचं कारण काय? आपल्या बापाला आपल्या भावांची मुंडकी कापून ताटामध्ये सजवून देतो. एका मुलीचा इतिहास कोणीतरी वाचावा अबू आझमी सारख्या माणसाने, ज्या मुलीला त्यांनी मारून टाकले. महाराष्ट्र द्रोहासारखा गुन्हा आपण का नाही दाखल करू शकत? त्याच राजाविषयी काहीतरी बरळणं हे किती दिवस चालणार आहे? किसी शिवाजी को हम नहीं जानते. आणि आपण ते इतके शंड झालेले आहोत का की आपण ते गपचूप ऐकून घ्यायचं? याच्या पुढे सरकार काय करणार? कोणतरी ह्या पक्षातून आहे म्हणून त्याला सोडून देणार. या वेळेला तुमची तोंड विधानसभेमध्ये गप्प का होती? इतके दिवस का मूग गिळून बसलेले होते? महाराजांसाठी असे एक काय अनेक गुन्हे घ्यायला तयार आहे आम्ही. आपली सुरुवातच छत्रपती महाराजांपासून आहे. तुमच्या RSSचा आहे ना तो. नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. मानखुर्द शिवाजीनगर इथून निवडून आलेला एक आमदार समाजवादी पार्टीचा अबू आझमी, त्याचं एक विधान आहे 2 दिवसापूर्वीचं की औरंगजेब एक खूप चांगला शासक होता. आणि नंतर मीडियाच्या समोर येऊन तो म्हणतो की जे पुस्तकात शिकवलं आहे तेच मी बोललो आहे. पुस्तकामध्ये महाराजांचा इतिहास शिकला नाही का हा? मुंबईमध्ये राहतो ना. विषय हा नाही आहे की अबू आझमी काय बोलला, म्हणजे सरळ सरळ औरंगजेबाची स्तुती करणं म्हणजे शिवरायांचा अपमान करणं. शासक कुणाला म्हणतात? आता अबू आझमीसारखा व्यक्ती जर नेता आहे इकडच्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये, विधानभवनामध्ये तो बसतो, तिकडच्या विभागाची प्रॉब्लेम्स तिथे मांडतो, तिकडच्या विभागासाठी तो काम करतो. अबू आझमीसारख्या माणसाला माहिती असायला पाहिजे की चांगला शासक म्हणजे कोण असतो, कसा असतो, तो तिथल्या जनतेसाठी काय काय करतो, हे अबू आझमीला कळायला पाहिजे. बरं, अबू आझमी औरंगजेबाची एवढी स्तुती करण्याचं कारण काय मला ते समजत नाही. कारण जर तुम्हाला औरंगजेब एवढाच प्यारा असेल ना, प्रिय असेल, तर मग औरंगजेब जिकडे असेल तिकडे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्ही नेता म्हणून पुढे येता, इथे तुमचं सगळं कर्मभूमी वगैरे सगळं तुमचं इकडे, पण तुम्ही स्तुती करताना कोणाची करता? औरंगजेबाची. बरं, हे पहिल्यांदा झालंय का? तर नाही, बऱ्याचदा असं झालंय. आणि आता जेव्हापासून छावा चित्रपट रिलीज झालेला आहे तेव्हापासून बऱ्याच ठिकाणावरून औरंगजेब एक चांगला शासक होता, औरंगजेब एक चांगला शहेनशाह होता. औरंगजेब शहेनशाह होता हे त्याच्या वडिलांना कोणी विचारा, चांगला चांगला शहेनशाह होता ते त्याच्या भावांना विचारा. म्हणजे औरंगजेब त्या गादीवर बसण्यासाठी आपल्या बापाला आपल्या भावांची मुंडकी कापून ताटामध्ये सजवून देतो.
बापाला मरेपर्यंत तो कैदेत ठेवतो. बरं, चांगला शासक हे कुठल्या अर्थाने बोलतो? कारण शासक जर म्हणायचं असेल ना, चांगला शासक, छत्रपती शिवाजी महाराजांवरती कधी अभ्यास केलाय का अबू आझमीने? छत्रपती संभाजी महाराजांचा कधी अभ्यास केलाय का? शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागू द्यायचा नाही असा महाराजांचा आदेश होता. असं म्हणणं होतं की एक गरीबातला गरीब माणूस, शेतकरी असेल, कोणीही असेल, कोणालाही त्रास व्हायला नाही पाहिजे. आणि हा औरंगजेब सगळ्यांकडनं कर घ्यायचा, वसुली करायचा, तिथल्या जनतेला त्रास द्यायचा, तिकडच्या आया बहिणींची आबरू ह्याची माणसं लुटायची. बरं, त्याने आपल्या सरदारांसोबत काय केलं आहे? म्हणजे एखादा त्याचं युद्ध अपयशी झालं की तो त्या सरदारांना अन्नात विष कालवून खायला द्यायचा किंवा त्यांना तिथल्या तिथे मारून टाकायचं. मिर्झा राजे जयसिंग बरोबर काय केलं औरंगजेबने? म्हणजे हा जो चांगला शासक आहे याच्यावरती विश्वास कोणीतरी करत होतं का किंवा करू शकत होतं का? फक्त तो शहेनशाह म्हणून कितीतरी राजेंनी त्याच्याकडे शरणागती परत पत्करलेली होती. जो औरंगजेब आपल्या वडिलांचा नाही झाला, जो औरंगजेब आपल्या भावांचा नाही झाला, जो औरंगजेब आपल्या मुलीचा नाही झाला, त्याच्या एका मुलीचा इतिहास कोणीतरी वाचावा अबू आझमीसारख्या माणसाने, ज्या मुलीला त्याने मारून टाकलं, किंवा त्याचा मुलगा जो अकबर होता, म्हणजे जो आपल्या मुलांचा नाही झाला तो अबू आझमीला एवढा चांगला वाटावा ह्यामध्ये म्हणजे नवल आहे. अबू आझमीला सुद्धा परिवार आहे. म्हणजे जो आपल्या परिवाराचा होऊ शकत नाही तो औरंगजेब एक चांगला शासक होता, तो जनतेचा काय होणार? बरं, विषय फक्त अबू आझमीसारख्या माणसाचा नाही. बरं, त्याला निलंबन लगेच केलं, त्याला निलंबन चांगलं आहे, स्वागत आहे, कारण ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजेत. पण मुद्दा असा आहे की सातत्याने काही प्रवृत्ती औरंगजेबाची स्तुती सुमनं उधळताना दिसतात, तर काही प्रवृत्ती जाणून बुजून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान व्हावा असे शब्द उद्गारतात. त्यामध्ये मी सगळ्यात पहिलं आपल्या इकडे जे राज्यपाल होते भरत कोश्यारी यांचं नाव घेईन. छिंदम आहे. आता हल्लीचा राहुल सोलापूरकर किंवा कोणता पत्रकार जो पळून गेलाय, प्रशांत कोरटकर, यांनी महाराजांच्या बाबतीत जे खालच्या स्तरावरची विधानं काढलेली आहेत त्यांच्याबद्दल काय? त्यांच्याबद्दल अजून कुठलाही निर्णय आपल्या सरकारने घेतलेला नाही. त्यांना असंच का सोडलेलं आहे? म्हणजे काय होतं माहिती आहे का, औरंगजेबाची तारीफ करणं म्हणजे एका बाजूने महाराजांचा अपमान करणं. बरं, महाराजांचा अपमान करणं ते दुसऱ्या बाजूने औरंगजेबाची तारीफ करणं, म्हणजे विषय तुम्ही लक्षात घ्या. ही दोन्ही माणसं आहेत ना, ही दोन्ही माणसं मिळून एकच गोष्ट लक्षात येते की फक्त महाराजांचा अपमान करतात आणि आपण त्यांना काही करत नाही. पण अशा प्रवृत्ती जन्माला येतात, यांना आपण वेळीच ठेचत का नाही? असा महाराष्ट्र सरकारमध्ये आपल्या विधानसभेमध्ये असा एखादा कायदा का नाही पारित केला जात? जसा महिलांसाठी शक्ती कायदा निघाला, तसं महाराज छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्यामुळे आपलं इथे अस्तित्व आहे, ज्याच्यामुळे ज्या महाराजांच्या जन्मामुळे आपण इथे सगळे सुखाने नांदतोय, आपण घरामध्ये आपला देव ठेवायचा अधिकार आपल्याला मिळाला, आपण आपले सगळे सण उत्सव करतोय, असे हे स्वराज्य आपल्याला मिळवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ज्यांनी स्वराज्य धर्मासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलेलं आहे, आपण इतक्या लवकर विसरलो का? म्हणजे याच्यावरती कोणीही उठतो, आजकाल कोणीही उठतो आणि महाराजांच्या बाबतीत काहीही बरळतो. मग ह्या गोष्टीला आळा कधी घालणार? की ते जेव्हा बोलणार तेव्हा आमच्यासारखी काही माणसं आहेत ते समोर येऊन बोलणार आणि त्याच्यानंतर होतंय काय साध्य? काही नाही. कारण प्रशांत कोरटकर याने हल्लीच एवढं मोठं उदा उदा म्हणजे ते विधान केलेलं आहे जे मी पुन्हा पुन्हा बोलू शकत नाही. पोलिसांच्या नजरकैदेत असताना सुद्धा तो तिथून पळाला आणि नंतर त्याने अपील केलंय बेलसाठी, त्याला जामीन मिळावा ह्यासाठी, आणि तो बोलतोय हे मी बोललेलोच नाही. पण मला असं म्हणायचं आहे की आपलं महाराष्ट्र सरकार असा एखादा कायदा का नाही बनवत जेणेकरून जो कोण व्यक्ती ह्या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्याबद्दल जर चुकीचं विधान करत असेल तर त्याच्यावरती महाराष्ट्र द्रोहासारखा गुन्हा आपण का नाही दाखल करू शकत? असा एखादा कायदा का नाही बनवू शकत? फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचंच मी म्हणणार नाही, जे महापुरुष, जे महामानव आपल्या ह्या महाराष्ट्र भूमीत जन्माला आलेत, ज्यांनी जे काय जनतेसाठी केलंय त्यांच्याबद्दल जो कोण अपमानास्पद शब्द काढेल त्याच्यावरती का नाही महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा दाखल करायचा आणि हा कायदा का नाही पारित केला जात? कारण आता काळाची गरज आहे.
कारण बऱ्याच ठिकाणी बघितलं जातं की एकतर महाराजांचा एकेरी उल्लेख करणं, शिवाजी, आपण मराठी माणसंच आहेत कितीतरी जे शिवाजी म्हणून, पण का शिवाजी? ते छत्रपती आहेत ना, त्यांच्यामुळे आपण आहोत ना. आणि फक्त मराठीच माणसं नाही, जे कोण परराज्यातून आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात, ज्यांना वाटतं की इथे आम्हाला सुरक्षा आहे, इथे आम्ही पैसा कमवू शकतो, इथे आमच्या मुलीबाळी सुरक्षित आहेत, कोणामुळे सुरक्षित आहेत? मग त्या राजासाठी छत्रपती शिवाजी महाराज असा शब्द उल्लेखाला लाज वाटते का? मला असं म्हणायचं आहे की अबू आझमी असेल किंवा कोरटकर, सोलापूरकर, छिंदम यांच्यासारखे ते कोश्यारी यांच्यासारखी जी माणसं आहेत की अशा प्रवृत्ती आहेत, ह्या प्रवृत्तींना जर आळा घालायचा असेल तर याविषयी एक विधानसभेत एक कायदा पारित करायला पाहिजे, जेणेकरून याच्यापुढे कोणत्याही प्रवृत्तींनी अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, संभाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, आपल्याकडे जेवढे समाजसेवक, जेवढे महामानव होऊन गेले त्यांच्याविषयी एकही अपशब्द उच्चारायची कोणाची हिंमत व्हायला नाही पाहिजे. हे कधी होणार आहे? पण प्रत्येकजण इथे आपल्या राज्यात येऊन इथल्या सत्तेतला भाग बनून आपल्याच राजाविषयी काहीतरी बरळणं हे किती दिवस चालणार आहे? कारण 2022मध्ये सुद्धा एक विषय मीरा भाईंदरमध्ये झालेला होता. आज मी लाईव्ह कॅमेरासमोर बोलते, ऑन रेकॉर्ड बोलते. 2022मध्ये सुद्धा एका महिलेने, जी परप्रांतीय महिला आहे, तिने महाराजांचा जाणता राजा असा फोटो असलेला झेंडा, त्या झेंड्याचा तिने अपमान केला. त्या झेंड्याचा अपमान केला, तो जमिनीवर फरफटत नेला. त्याच्यानंतर तिने महाराजांबद्दल अपशब्द काढले की किसी शिवाजी का झेंडा यहाँ पे नहीं लगेगा या किसी शिवाजी को हम नहीं जानते. इथपर्यंत यांची हिंमत होते. मग अशा वेळेला पोलिसांनी काय केलं? अशा वेळेला पोलिसांनी त्या महिलेवरती जी मी FIR केलेली होती ती FIR स्थगित केली आणि आमच्यासारख्या लोकांवरती गुन्हे दाखल केले. का तर आम्ही तिला जाब विचारायला गेलो की बाबा तू ह्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहून तू हे शब्द कसे काय काढू शकते, किसी शिवाजी को यहाँ पे जगह नहीं है, त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये. म्हणजे आपण काय करायचं, हे परराज्यातून आलेली लोक आहेत, त्यांच्याकडनं महाराजांचा अपमान आपण सरळ सरळ सहन करायचा आणि पोलीस काय करणार, आमच्यावरती केसेस दाखल करणार. आणि त्या महिलेवरती जी मी FIR केलेली होती त्या FIRला स्थगित केल्याचा मी ईमेल मला पोलिसांकडनं येतो की सध्यापुरती आम्ही हे स्थगित केलेले आहे.
म्हणजे बघा, म्हणजे आपणच किती प्रामाणिक आहोत महाराजांच्या विषयी, आपणच किती प्रामाणिक आहोत. का नाही याच्यावरती कायदा केला जात? मुळात म्हणजे एकेरी शब्द शिवाजी उल्लेखला तरी आपली तळपायाची आग मस्तकाला जायला पाहिजे. म्हणजे अशा प्रवृत्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आणि ते आपल्या महाराजांबद्दल काही बोलणार, ते आपल्या महामानवांबद्दल काही बोलणार आणि आपण ते इतके शंड झालेले आहोत का की आपण ते गपचूप ऐकून घ्यायचं, आपण ऐकायचं आणि काहीच करायचं नाही? म्हणजे आपण इतके शंड झालेलो आहोत. म्हणजे ह्या गोष्टीची ना अत्यंत चीड येते, कारण माझ्यासारखा एक शिवभक्त असेल किंवा मी शिवभक्त आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानते, महात्मा फुलेंना मानते, कारण या माणसांनी जन्माला येऊन म्हणजे माणसाच्या रूपामध्ये जन्म घेतलाय त्यांनी आणि माणूस म्हणून जन्माला येऊन त्यांनी जे समाजासाठी केलेलं आहे ते तुम्ही आम्ही नाही करू शकत. आणि यांच्याबद्दल कोणाची तेवढी पात्रता नसली पाहिजे की तुम्ही ह्या महामानवांबद्दल, जे राजकीय नेते पण असतील किंवा कोणी असेल, कोणाला अधिकार नाही की महामानवांचा अपमान करणं. अशा गोष्टी सातत्याने का घडतात बरं? कोणी यावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काहीतरी अपशब्द बोलावा, कोणीही यावं छत्रपती महाराजांबद्दल काहीतरी बोलावं आणि आम्ही काय करायचं? आम्ही ऐकायचं आणि फक्त गप्प बसायचं, आम्ही काहीच करायचं नाही. बरं, यावरती आपला पोलीस विभाग काय ॲक्शन घेताना दिसतोय? मला तरी दिसलं नाही मीरा भाईंदरमध्ये. मीरा भाईंदरमध्ये असं दिसलं की त्यांनी फक्त शिवभक्त म्हणून आमच्यावरती गुन्हा दाखल केला आणि त्या बाईला असं सोडलं. आता मी RTI टाकला की या FIRचं झालं काय पुढे, मी केलेल्या FIRचं त्या बाईच्या बाबतीत काय पोलिसांनी केलेलं आहे पुढे? तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या अभिलेखामध्ये ते सापडत नाही, मी केलेली FIR त्यांना सापडत नाही. मग ती गेली कुठे? स्थगित केली ना, ती रद्द तर नाही ना केली. मग त्या FIRचं पुढे काय? म्हणजे याच्यामध्ये पोलीस प्रशासन पण तेवढंच जबाबदार आहे. म्हणून तर अशा लोकांची हिंमत बळावते. त्यांना माहिती आहे की आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही. मुद्दा हा आहे की जे पण महाराजांचा अपमान करतात, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करतात, त्यांना आपण सोडून द्यायचं का? बरं ठीक आहे, आपण सोडून देऊ, पण त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन काय करतं? म्हणून माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की हे जे सगळेच जे महाराजांबद्दल, बाबासाहेबांबद्दल असे काही शब्द बरळतात, यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई का नाही होत, का नाही केली जात? आपलं जे गृह मंत्रालय ते या बाबतीत विचार का नाही करत?
म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेने हे कुठपर्यंत सोसायचं आहे, कधीपर्यंत सोसायचं या सगळ्या गोष्टी? म्हणजे आमच्या देखत आमच्या महाराजांबद्दल कोणीतरी अपशब्द काढणार, आमच्या देखत ज्यांनी आम्हाला गुलामीच्या बंधनातून बाहेर काढलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काहीतरी बोलणार, ज्यांनी आम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला त्या महात्मा फुलेंबद्दल कोणतरी राज्यपाल दुसऱ्या राज्यातून येतो आणि तो त्यांच्यावरती टिप्पणी करतो. म्हणजे आम्ही फक्त ऐकायचं, आम्ही फक्त ऐकायचं आणि आम्ही फक्त गप्प बसायचं. याच्या पुढे सरकार काय करणार? कोणतरी ह्या पक्षातून आहे म्हणून त्याला सोडून देणार, कोणतरी ह्या जातीचा आहे म्हणून त्याला सोडून देणार. आता इतक्या दिवसामध्ये पहिली कारवाई झाली ती अबू आझमीवरती, त्याला निलंबन केलं. मग हीच कारवाई भरत कोश्यारीवरती का नाही झाली? हीच कारवाई छिंदमवरती का नाही झाली? हीच कारवाई तो प्रशांत कोरटकर जो नेत्यांच्या अगदी जवळचा माणूस आहे, आता सत्तेतल्या नेत्यांच्या अगदी जवळचा माणूस आहे प्रशांत कोरटकर, त्याला का असा सोडला? राहुल सोलापूरकर ज्याची आताच बातमी आलेली, पुणे महानगरपालिकेने काय केलं ते सगळीकडनं विरोध झाला म्हणून सध्या ते स्थगित केले. त्याला सांस्कृतिक धोरण कमिटीचा सल्लागार म्हणून तुम्ही प्रमुखपदी त्याला नियुक्त करण्याची तयारी दाखवता. म्हणजे तुम्ही जे विधानसभेमध्ये आता अबू आझमी बोललाय म्हणून तुम्ही एवढं सगळं बोलताय, मग या वेळेला तुमची तोंड विधानसभेमध्ये गप्प का होती? हा नेत्यांना प्रश्न आहे माझा. जे जे रिप्रेझेंट करतात ना महाराष्ट्र कानाकोपऱ्यातून आलेले जे नेते आहेत, जे आमदार बसलेले तिथे, इतके दिवस का मूग गिळून बसलेले होते? फक्त विरोधी पक्ष आहेत त्यांना बोलायचं आहे म्हणून ते बोलतात, पण बाकी मला दिसत नाही. एवढा सगळा विषय झाला, का विधानसभेमध्ये हा विषय लावून नाही धरला? का याच्यावरती एखादा कायदा पारित नाही केला? म्हणजे याविषयी जे शिवभक्त आहेत ना त्यांना अतिशय त्रास होतो. आणि मग काय होतं, पोलीस याच्यामध्ये लक्ष घालत नाही. मग आमच्यासारखी लोक आम्ही काय करतो, मग आम्ही स्वतः अद्दल घडवायला जातो आणि मग त्याच्यातून काय होतं, म्हणजे आपल्याच माणसावरती केसेस होतात, आपल्याच लोकांवरती गुन्हे नोंद होतात. बरं, महाराजांसाठी असे एक काय अनेक गुन्हे घ्यायला तयार आहे आम्ही, पण महाराष्ट्र सरकारची ह्या बाबतीत भूमिका काय आहे की फक्त तुम्ही मतदान आलं राजकारणापुरतं फक्त महाराजांसमोर नतमस्तक होणार आहात, आंबेडकरांसमोर तुम्ही नतमस्तक होणार आहात, फक्त हा फक्त राजनीतीचा एक भाग म्हणून तुम्ही बघता का त्याच्याकडे? तुमचं असं काय कर्तव्य आहे की नाही? ज्या वेळेला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून तुम्ही शपथ घेता, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेता, प्रत्येक विभागाचे मंत्री ज्या वेळेला शपथ घेतात त्यावेळेला तुम्ही ह्या महाराष्ट्राचे नागरिक नसता का? त्या शपथेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी नसतात का? आपली सुरुवातच छत्रपती महाराजांपासून आहे, हे आपण विसरतो का?
खरं तर अत्यंत चीड आलेली आहे मला. मला चीड फार दिवसांपासून आली. मी प्रत्येक वेळेला एक एक व्हिडिओ टाकते ह्यांच्या विधानाबद्दल आणि बरेच असे माझ्यासारखी लोक आहेत जी ह्या गोष्टीचा विरोध सातत्याने यूट्यूबमध्ये करतात. एक सोशल मीडिया असा प्लॅटफॉर्म आहे की त्याच्यावरती आपण व्यक्त तरी होऊ शकतो, पण एवढे आमदार आपण निवडून महाराष्ट्र सरकारमध्ये टाकलेले आहेत, एवढे खासदारांना आपण निवडून केंद्र सरकारमध्ये आपण ठेवलेलं आहे, जे संसदेमध्ये, पार्लमेंटमध्ये, देशाच्या पार्लमेंटमध्ये बसतात. तुम्ही काय आपली बाजू मांडता महाराष्ट्राची? आपल्या महाराष्ट्रामध्ये जे एवढं सगळं चालू आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? का नाही तुम्ही मोदीजींसमोर, जे देशाचे पंतप्रधान आहेत त्यांच्यासमोर हा विषय काढत की फक्त एखादा व्यक्ती एका संघाला बिलॉंग करतो म्हणून त्याला तुम्ही सोडून देता? बरं, संघाला मी प्रश्न विचारेन की तुमचं हे शिक्षण आहे का की छत्रपती महाराजांबद्दल तुम्ही काही बरळा? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मी प्रश्न विचारेन की तुम्ही त्या प्रशांत कोरटकरवरती काय कारवाई केली आहे? मोहन भागवत साहेबांना विचारेन की तुम्ही काय कारवाई केली आहे? तुमच्या RSSचा आहे ना तो सदस्य. अशी कितीतरी माणसं आहेत RSSला बिलॉंग करणारी, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द काढलेले आहेत, मग त्याच्यावरती RSSने काय कारवाई केलेली आहे? म्हणजे याच्यामध्ये अबू आझमीसारखा नालायक माणूस असो जो ह्याच महाराष्ट्रात राहून औरंग्याची तारीफ करतोय, किंवा प्रशांत कोरटकर, छिंदम किंवा तो सोलापूरकर सारखी माणसं असू देत, विषय एकच येतो की महाराजांचा अपमान. मग त्याच्यावरती काय कारवाया होतात? एक बाजूने मुस्लिम बांधव म्हणतात की आपण सगळे भाई भाई आहोत, एखादा विषय झाला की हम तो सब भाई भाई आहे. मग हे भाई भाई हे फक्त बोलण्यापुरतं आहे का? ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेबाचा विषय येतो, कारण आता ज्या प्रकारे न्यूजवाल्यांनी प्रत्येक मुसलमान बांधवांचे स्टेटमेंट घेतलेले आहेत, बऱ्याच जणांनी म्हणाले की नाही, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण सुरक्षित आहेत. पण बऱ्याच अशा प्रवृत्ती, म्हणजे जर 10% अशी लोकं बोलली असेल तर 80% लोक, 90% लोकांचं हे स्टेटमेंट आहे की औरंगजेब बहुत अच्छा शासक हुआ करता था, क्योंकि वो शहंशाह है. म्हणजे ह्या महाराष्ट्रामध्ये आता आम्हाला एवढंच ऐकायचं आहे, आम्ही एवढंच ऐकणार आहे. म्हणजे मी मुस्लिम समाजालाही म्हणेन आणि हिंदू समाजालाही म्हणेन की आपल्या दोघांमध्ये ज्या अशा प्रवृत्ती आहेत, मुस्लिम समाज औरंगजेबाची तारीफ करतो आणि ही जी तथाकथित लोकं आहेत हे महाराजांबद्दल काही अपशब्द काढतात. अर्थ एकच होता ना, ह्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रद्रोह ते करतायत.
मग त्यांच्यावरती महाराष्ट्र द्रोह म्हणून का नाही खटला चालवावा? का नाही चालू शकत? याच्यावरती का नाही कायदा होत? एक वेळ अशी येईल ना की जे पूर्वीचे दिवस होते ना ते परत यायला जास्त वेळ लागणार नाही. आणि मला नाही वाटत आजचं राजकारण बघता परत छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एखादा व्यक्ती तुम्हाला याच्यातून बाहेर काढेल. तेव्हा वेळीच सावध व्हा. आता काय करायचं महाराष्ट्र सरकारने ठरवावं. मला असं वाटतंय की जे पण आहेत, जे माझ्यासारखी लोकं असतील किंवा जे महाराष्ट्र आपलं गव्हर्नमेंट बसतंय तिकडे प्रत्येकाने मेल करावे मुख्यमंत्र्यांच्या नावाने, गृहमंत्र्यांच्या नावाने प्रत्येकाने मेल केले पाहिजेत की याच्यावरती महाराष्ट्र द्रोहाचा खटला दाखल व्हायला पाहिजे, असा एखादा कायदा तुम्ही विधानसभेत पारित करा. सगळ्यांना कळकळीची विनंती. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.